नमस्कार मित्रांनो, आज केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला. मी एका टी व्ही चॅनलवर या कार्यक्रमात सहभागी झालो होतो. सकाळी अकरा वाजल्यापासनं पहिला सगळा वेळ बजेट ऐकण्यात गेला आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली. आणि मला आश्चर्य वाटलं की या चर्चेमध्ये, आणि हे फक्त या एका टी व्ही चॅनलपुरतं नाही आहे, हे सगळ्या टी व्ही चॅनल आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीवर आणि म्हणून त्याच्यावर व्हिडिओ करत आहे. या अर्थसंकल्पाच्या एक सव्वा तासाच्या भाषणापैकी आम्हाला जर कोणता मुद्दा आवडला असेल किंवा आम्हाला कुठला जर मुद्दा कळला असेल तर तो म्हणजे बारा लाखापर्यंत, कदाचित बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत उत्पन्न हे करमुक्त होणार आहे. आणखीन समजा तुम्ही जर चोवीस लाखाच्या वरती जर तुमचं उत्पन्न असेल किंवा पंधरा लाखाच्या उत्पन्न वरती उत्पन्न असेल तर पूर्वी तुम्ही जेवढा कर भरायचा त्याच्या आता कदाचित सत्तर हजार वाचवाल, मग त्याच्याहून जास्त उत्पन्न असेल तर सव्वा लाख दीड लाख असा पैसा वाचवाल. हाही आकडा त्याच्यातनं समोर आलेला आहे आणि बस आमचं ध्येय साध्य झालं, आता आम्हाला बजेटकडनं काहीही नको. स्वाभाविक आहे, तसंही म्हणलं की मध्यम वर्ग गेला वर्ष दोन वर्ष अस्वस्थ होता. गेले तीन निवडणुका सातत्याने डोळे मिटून नरेंद्र मोदींना किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपाला आणि त्या भाजपाच्या पसंत पडणाऱ्या आणि न पडणाऱ्या मित्रपक्षांना मतदान करत होता. आणि मतदान करताना त्याला वाटत होतं की सरकारने आपल्यासाठी काही करावं. अर्थात सरकारने बऱ्याच काही गोष्टी केल्या, पण माझ्यासाठी काय या प्रश्नाचं फारसं काही उत्तर मिळत नव्हतं. बाकी अयोध्येत राम मंदिर बांधून पूर्ण झालं, त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमधलं कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी हटल्या, देशात ज्या वेगाने रस्ते, रेल्वे, पूल सगळं बांधलं जातंय ते तुमच्या डोळ्यासमोर होतं, मोठा दहशतवादी हल्ला झाला नाही, पण तरी देखील मला काय मिळणार हा प्रश्न मध्यम वर्गाच्या मनात होता. कोविड काळातही, खास करून कोविड काळानंतर हा प्रश्न अधिकाधिक गहन होत गेला, बिकट होत गेला. कारण ज्या प्रकारे मोदी सरकारने कोविड काळात देशातल्या गरिबांसाठी तिजोरेचे दरवाजे उघडले, ऐंशी कोटी लोकांना मोफत किंवा अगदी नाममात्र दरात पाच किलो धान्य देण्याचा विषय असेल, मग शेतकऱ्यांना कृषी विमा सवलतीच्या दरात देणं असेल, गरिबांना मोफत घरं देणं असेल, जे हातगाड्या वगैरे टाकतात त्याच्यात कदाचित वैध अवैध सगळे आले, त्यांना मुद्रा कर्ज देणं असेल. त्याच्यानंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण लाडका भाऊ हे सगळं होत असताना आम्हाला काय मिळालं हा प्रश्न अनुत्तरित राहत होता. आणि हे अनुत्तरित राहताना जसे म्हणलं की पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँक अकाउंट यांचं एकत्रीकरण केलं नाही आणि त्याच्यातही मध्यम वर्गांनी स्वतःहून गॅसची सबसिडी सोडण्यात आमचा पहिला नंबर, हे सगळं जोडण्यात आमचा पहिला नंबर, कारण सरकारला मदत करणं. आणि त्याचा परिणाम काय झाला तर जी छोटी मोठी रक्कम कराची आम्ही टाळत होतो भरणं की कशाला उगाच सगळ्या बँकांचे तपशील द्यायचे, एक बँक दिली की बास झालं, तर त्या सगळ्या बँकांच्या व्याजावर कर्ज भरा, त्याच्यावर कर भरावा लागला, ते अर्थात भरणं कर्तव्य होतं, पण तो बरेच जण चुकवत होते, पण त्याच्यावरही कर भरा, पेन्शनवर कर भरा, पेन्शनचं व्याज येतं त्याच्यावर, म्हणजे ठेवींवरचं व्याज असतं त्याच्यावर कर्ज भरा. आणि त्यामुळे मध्यम वर्गातल्या एका मोठ्या घटकाला असं वाटत होतं की सरकारला आमच्यासाठी काही करायचं आहे का, आमच्या मतांची काही किंमतच नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या बजेटनी सगळ्यांना ते एक पहिला पावसाने जसं सगळ्यांना ताजंतवानं वाटतं, बरं वाटतं, तसं सगळ्यांना वाटलेलं आहे. हे नक्की आहे की म्हणजे करपात्र उत्पन्न त्याची मर्यादा वाढलेली आहे. खास करून तुम्हाला जर फिक्स डिपॉझिटच्या व्याजावर तुमचं आयुष्य चालत असेल तर त्याच्यासाठी तो कापला जाणारा टी डी एस असेल. तुम्ही जर मुलांची फी परदेशातल्या शिक्षणासाठी भरत असाल आणि त्याच्यासाठी कर्ज काढत असाल तर त्याच्यासाठी जो फी भरल्यावर त्याच्यावर असणारा टॅक्स, त्याच्यावर जे पैसे तुम्ही देशाबाहेर पाठवता त्याची मर्यादा वाढणं, अनेक गोष्टी याच्यामध्ये केलेल्या आहेत. तुमचं जर एक घर होतं त्याच्या जागी दोन घरं आता जर तुम्हाला त्याच्यावर कर न भरता ठेवता येतील वगैरे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चांगल्यापैकी कव्हर झाल्या. पण हा बजेटचा उद्देश नसतो. बजेटमधनं मला काय मिळालं म्हणजे मला त्या टी व्हीच्या चर्चेचं हे वाटलं की साधारणतः सव्वा तासाच्या चर्चेत हे एक तास फक्त बारा लाख बारा लाख बारा लाख, तुमचा पाच लाख उत्पन्न असेल तर किती कर वाचणार, दहा लाख उत्पन्न असेल तर किती लाख कर वाचणार, तीस लाख उत्पन्न असेल तर किती कर वाचणार. बस, बजेट तुमच्या माझ्यासाठी नाही आहे, बजेट देशासाठी आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. कारण जागतिक परिस्थितीत जी अनिश्चितता आहे, एकीकडे अमेरिका मोठ्या प्रमाणावर धक्का देणारे निर्णय घेत आहे, व्यापार युद्ध अमेरिका लढते, दुसरीकडे चीन सगळ्याच क्षेत्रात, तंत्रज्ञान क्षेत्रात आणि बाकीच्या क्षेत्रात ज्या वेगाने प्रगती करतोय, आज युरोपमधले अनेक देश झोपलेत. याचं कारण ज्या वाहन उद्योगावर किंवा ज्या काही तंत्रज्ञान उद्योगावर त्यांची निर्यात अवलंबून होती, खास करून जर्मनीसारख्या देशाची, तिथे चीनने जी मुसंडी मारली की जर्मनीचा वाहन क्षेत्रातली निर्यात, इंजिनिअरिंग क्षेत्रातली निर्यात बंद झाली की जर्मनी झोपला.
आणि त्यामुळे जर्मनीचा विकास दर गेल्या दीड दोन दोन तीन वर्षात शून्याच्या खाली आहे की शून्याच्या वरती अर्धा टक्का वगैरे असं आहे. अशीच अवस्था यू के म्हणजे ब्रिटनची आहे, फ्रान्सची अवस्था. आणि त्यामुळे आपण त्या होडीत कधी जाऊन बसणार का किंवा बसणार का ही चिंता एकीकडे. दुसरीकडे मोठा व्यापार, उद्योग धंदे हे करायचं तर अमेरिका ज्या वेगाने धोरणात बदल करते त्याचाही फटका आपल्याला बसू शकतो. आणि या पार्श्वभूमीवर बजेट कसं करायचं म्हणजे हे आव्हान अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांच्याकडे आहे. कारण तुम्ही गाडी पूर्वेला सोडली आणि नंतर सगळा पटच बदलला की जरी तुम्ही पूर्वेला जायचा विचार केला तरी तुम्ही प्रत्यक्षात पश्चिमेला जायला लागता आणि हे होण्याची शक्यता होती. म्हणून हा जो आजचा जो अर्थसंकल्प आहे त्याचा जो विचार आहे तो समजून घेणं आवश्यक आहे. कारण अशा परिस्थितीत तुमच्या देशाला जर आधार देणारा कोणता घटक असेल तर तो कृषी विकासाचा आहे. कृषी विकासाचा दर साधारणतः चार साडेचार टक्के, तो काही दहा टक्के होऊ शकत नाही, पण चार साडेचार टक्के राहिला तर खूप मोठ्या प्रमाणावर जे लोंढे जगात सगळीकडे विकसनशील देशातून विकसित देशांमध्ये जात आहेत, आपल्याकडे ग्रामीण भागातून शहरी भागात येत आहेत, बांगलादेशमधनं सीमा पार करून भारतात येत आहेत, हे लोंढे काही प्रमाणात थोपवण्यात आपल्याला यश मिळू शकेल. आणि त्यासाठी कृषी क्षेत्रावर भर दिलेला आहे. कदाचित मी त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ करीनही. दुसरा त्याच्यामध्ये भर दिलेला आहे तो म्हणजे लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रावर, कारण कृषीच्या खालोखाल कृषीवर साधारणतः बेचाळीस का चव्वेचाळीस टक्के भारतीय रोजगारासाठी अवलंबून आहे. आणि कृषी खालोखाल सगळ्यात जास्त रोजगार पुरवणारा कोणता उद्योग असेल तर तो लघु आणि सूक्ष्म आणि मध्यम उद्योग, जे उद्धव ठाकरे, संजय राऊत, नारायण राणेंची तेव्हा खिल्ली उडवायची, सूक्ष्म मंत्री आहेत, सूक्ष्म मंत्री, पण तो सूक्ष्म मंत्री सूक्ष्म मंत्री विभागच सगळ्यात जास्त रोजगार तयार करतो आणि त्याच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसरा मुद्दा, माणसात केलेली गुंतवणूक. अर्थात यातली किती गुंतवणूक फळाला येणार हा माझ्यासाठी प्रश्न आहे, कारण आतापर्यंत अशी गुंतवणूक करून म्हणजे मोदी सरकार चांगल्या हेतूने गुंतवणूक करतं, पण खालचे मंत्री अधिकारी सगळं ते स्वाहा करतात किंवा ते दुसरीकडे काहीतरी फालतू गोष्टींसाठी वळवतात की ज्याचा रिझल्ट फारसा काही दिसत नाही. पण याच्यामध्ये कौशल्य विकास म्हणजे त्याच्यामध्ये शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो, संशोधक असो, ह्युमन कॅपिटल, मानव संसाधन याची चांगला दर्जा जर झाला तर त्याच्यातनं अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. तर दळणवळण आहे, त्याच्यामध्ये विमानतळ शहात्तर होते ते एकशे वीस विमानतळ आता कार्यान्वित करायचे, त्या उडान योजनेच्या अंतर्गत जोडणी वाढवायची हा विचार आहे. पर्यटन विकास, कारण पर्यटनावर मोठ्या प्रमाणावर रोजगार होऊ शकतो. म्हणजे जरी जागतिक नौका दोलायमान राहिली, एखाद्या मोठ्या उद्योगाला फटका बसला, आयात निर्यातीवर परिणाम झाला, तर ही क्षेत्र आहेत की ती स्पंजसारखं काम करतात, ती लोकांना धरून ठेवतात.
आणि त्यामुळे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे लायसन्स परमिट राज जे आहे ते गेलं, पण तरी देखील ज्या प्रकारच्या लूटमारीला एम I D C सारखे म्हणजे औद्योगिक विकास महामंडळ असतील, माथाडी संघटना असेल, भंगार कोणाला विकायचं ह्याच्यावर टक्केवारी, सगळ्याकडे जो टक्केवारीचा जो आपल्याकडे जो आत्ता बीडपासनं सगळीकडे जे विषय निघतायत, गुन्हेगारी वाढलेली आहे, प्रदूषण मंडळ लूटमार करतंय, हे जे सगळं आहे ते सुसूत्रीकरण करायला केंद्र सरकार आता त्याच्यामध्ये एक नवीन सुधारणा आणतंय. अर्थात त्याचा उपयोग जर राज्य सरकारने या सगळ्या गोष्टी लागू केल्या तर आहे, पण ती गोष्ट स्वागतार्ह आहे. बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टीत की ज्या क्षेत्रांमध्ये उद्याच्या संधी आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग असेल, मोबाईल फोन मॅन्युफॅक्चरिंग असेल, T V screen, L E D screen manufacturing असेल, इलेक्ट्रिक बॅटरी बनवणं आणि विल्हेवाट लावणं, जहाज बांधणी आणि जहाजाची विल्हेवाट लावणं, दुर्मिळ खनिज असतील, रेअर अर्थ मिनरल असतील, क्रिटिकल मिनरल्स असतील, या सगळ्यावर या बजेटच्या भाषणामध्ये भर दिलेला होता. दुर्दैवाने या बारा लाखाच्या चर्चेत हे सगळे बाकीचे विषय निघून गेले. अर्थात हे सगळं बोलायला ठीक आहे, म्हणजे बोलाची कढी बोलाचा भात हे असं राहता कामा नये, कारण याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर कुठला असेल तर अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की हे सगळं करायला राज्यांची भूमिका महत्त्वाची आहे. म्हणजे या आर्थिक सर्वेक्षण आणि याच्या सगळ्या अहवालांमध्ये पण आलं आहे की केंद्र सरकारने आपलं वित्तीय तूट नियंत्रणात आणलेली आहे, पण अनेक राज्य आहेत ज्यांची स्वतःची वित्तीय तूट नियंत्रणाबाहेर आहे. याच्यामध्ये बिहार आहे, पंजाब आहे आणि निवडणुका असल्यामुळे बिहारमध्ये बिहारमध्ये बहार आलेली आहे. म्हणजे अगदी त्या मखाणा त्याच्यापासनं उत्पादनापासनं ते सिंचन योजना बिहारला भरभरून मोदी सरकारने दिलेलं आहे. नितीश कुमार की जय हो, कारण सत्तेत कसं राहायचं आणि सत्तेत राहून पदरी कसं पाडायचं ही कला इतर कोणत्याही नेत्यापेक्षा नितीश कुमार यांना चांगली अवगत आहे. सांगायचा मुद्दा हा की राज्य सरकारनी पायाभूत सुविधा, आणि पायाभूत सुविधा म्हणजे फक्त metro, mono, coastal road, Atal Setu नाही, बाकीचेही पायाभूत सुविधा आहेत. महाराष्ट्र, मी आता उदाहरणं महाराष्ट्रात लिहिली कारण ती पटकन लक्षात यावी म्हणून, पण पायाभूत सुविधा अन्य क्षेत्रातली आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, कौशल्य विकास असेल, त्याच्यामध्ये या सगळ्यातल्या ज्या प्रक्रिया आहेत त्या पारदर्शक करणं असतील, हे सगळंही आवश्यक आहे. आणि हे फक्त मुंबई, पुणे, नागपूरमध्ये होऊन उपयोगाचं नाही, हे बीड, जालना, परभणी, हिंगोली इथेही झालं पाहिजे. तिकडे जर त्या त्या ठिकाणचे भाई डॉन सगळे कार्यरत असतील आणि त्यांचाच कायदा त्यांचंच सगळं चालत असेल तर हे होणार नाही. एक चांगली गोष्ट याच्यामध्ये मला जाणवली, मोदी सरकारनी काही गोष्टी केल्या होत्या की जे सीमेवरचं गाव होतं त्याला लास्ट विलेज म्हटलं जायचं, ते आता अमित शहांनी फर्स्ट विलेज म्हणजे जे सीमेवर आहे ते जे केलं होतं, किंवा ज्याला एक ॲस्पायरेशनल डिस्ट्रिक्ट म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये क्षमता आहे ती संधी त्याच्यात वाढ होऊ शकते, त्याच्यामध्ये ती क्षमता पूर्ण करण्यासाठी असे जिल्हे निवडले होते की ज्याच्यामध्ये खूप संधी आहे. तशाच प्रकारे या अर्थसंकल्पात असे शंभर जिल्हे निवडणार आहेत की जिथे कृषी उत्पन्न देशात सगळ्यात कमी आणि देशात नाही कदाचित जगात सगळ्यात कमी असेल. हे दुर्दैव आहे, भारतामध्ये एवढी सगळी सुपीक जमीन, पाणी सगळं असून शे थायलंड, व्हिएतनाम वगैरे सारखे देश आपल्या दर एकरी उत्पन्न दुप्पट, तिप्पट, चौपट. म्हणजे मी तुमची ऑस्ट्रेलिया, डेन्मार्क, इस्रायल वगैरे या देशांची तुलना नाही करत आहे, आपल्या बरोबरीचे देश आहेत, तिथेही एकरी उत्पादन आपल्या भरपूर जास्त आहे. आणि आपल्याकडचे असे जिल्हे आहेत की जिथे ते अतिशय कमी आहे, त्या जिल्ह्यांना लक्ष करून, मला खात्री आहे याच्यामध्ये महाराष्ट्रातले नक्की पाच सहा जिल्हे आणि हे मराठवाडा आणि विदर्भातले असणार, त्यांच्याकडे विशेष लक्ष देऊन की तिथे कृषी उत्पन्न कशा प्रकारे वाढलं, कारण ते जर वाढलं नाही तर मग हे सगळे कराडा मंडळी त्याच्यातनं जे आत्ता बीडमध्ये दिसलं, इतर जिल्ह्यातही त्याच्यात नावं कोणाची घेऊन उपयोग नाही आहे, पण असे जे सगळीकडे जे सुरू आहे त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे कृषी विकासाचा नगण्य दर, दरडोई उत्पन्न कमी, मोठे उद्योग नाही आणि त्यामुळे मग त्या जिल्ह्याचं राजकारण सगळं खंडणीखोरी आणि वसुली आणि आडवा आडवी याच्यावर सगळं जे चालू असतं ते बदलायचं असेल तर त्याचं सुतोवाच याच्यात केलं आहे. पण अर्थात या अर्थसंकल्पाचं यश जे बोललेलं आहे ते किती वेगाने केलं जातं आणि जे केलं जातं, करण्यात येत आहे त्याच्यामध्ये राज्य सरकार किती हात उचलतात. महाराष्ट्रात सुदैवाने देवेंद्र फडणवीस ती गोष्ट करतील, कारण महाराष्ट्र या सुधारणांच्या बाबतीत देशाच्या बरोबरीने काही कधी काही काही ठिकाणी देशाच्या पुढे आहे. पण असे जे अनेक हट्टी मुख्यमंत्री आहेत की केंद्र सरकारने जाय सांगितलं उजवीकडे जातं तर हे ठरवून डावीकडे जातील, अशा राज्यांचं काय हा प्रश्न आहे. अर्थात तामिळनाडूसारखी राज्य आहेत की जिथे केंद्राच्या विरोधातलं सरकार आणि अनेक वर्ष आहे, पण तिथे आर्थिक विकासाचा दर, तिकडे हे सगळे फॉक्सकॉन वगैरे जे सगळे तंत्रज्ञान आधारित उद्योग आहेत ते तिकडे येत आहेत, अशीही उदाहरणं आहेत. पण दुसरीकडे केरळ, बंगाल, पंजाब, दिल्लीचे काय म्हणतात दिल्लीचे सम्राट जे आता त्यांची निवडणूक आहे, असे जिथे आहे तिकडे हे आव्हान आहे. अर्थात अर्थसंकल्प हा एक संकल्प असतो. एक जानेवारीला आपण अनेक गोष्टी ठरवतो, त्यातल्या जवळपास नव्याण्णव टक्के गोष्टी आपण करतच नाही, पण तरी तो संकल्प असतो. केंद्राच्या अर्थसंकल्पाचं, राज्याच्या अर्थसंकल्पाचं तसं नसतं, पण तरी त्याचं यश तुम्ही काय करता त्याच्यावर अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो, पाहत रहा.